त्या गोष्टीमधून मुलं स्वतःचं स्वतः व्हिज्युअलायझेशन करतात. जे रेडीमेड कृष्ण म्हणजे प्रत्येकाचा कृष्ण सारखाच, त्यापेक्षा असं जेव्हा आपण व्हिज्युअलाइज करतो त्यावेळेला प्रत्येकाच्या मनातलं चित्र वेगळं असतं. तर त्या अनुषंगाने कोरोनामध्ये तुमचा उपक्रम होता, मी तुम्हाला पत्रही पाठवलं होतं, तुम्ही विसरला असाल, सुबोधदादाची गोष्ट, आणि तो खूप चांगला उपक्रम होता. मी त्यावर प्रतिलिपीवर, मायबोलीवर, सगळ्या प्लॅटफॉर्मवर लिहिलेलं होतं. तर तो उपक्रम कसा सुचला आणि खूप चांगला रिस्पॉन्स मिळाला होता तुम्हाला त्याचा, त्यामुळे तो अनुभव नक्की सांगा की तो पालकांसाठी उपयोगी ठरेल ह्या निमित्ताने.
नक्कीच. Thank you. तुम्ही इतक्या सुंदर माझ्या जवळच्या हृदयाच्या जवळच्या गोष्टीबद्दल बोललात. मी म्हटलं तसं मी अभिनय क्षेत्रात आलो याचं प्रमुख कारण माझ्या आजी आजोबांकडनं मी ऐकलेल्या गोष्टी. कारण लहान असताना झोपताना माझे आजोबा मला मांडीवरती घेऊन झोपायचे आणि रोज झोपताना मला नवीन गोष्ट सांगायचे आणि ती ऐकता ऐकता मी स्वतःला त्या गोष्टीमध्ये बघत बघत झोपून जायचो कधीतरी. आणि कदाचित मी इथे येऊन काम करण्याचं कारण ते असेल की मला गोष्ट ऐकायला आवडते आणि मला गोष्ट सांगायलाही आवडते. आणि माझ्या लक्षात आलं की आता काळ बदलला आहे, तसं आजी आजोबा अनेक घरात नाही आहेत. आणि मग माझ्या लहान मित्रांना गोष्ट कोण सांगणार? आई वडील तर बिझी आहेत, शाळांमध्ये गोष्ट सांगतात की नाही मला माहीत नाही. तर मला असं वाटलं मुलांना गोष्ट सांगायला पाहिजे, कारण मला स्वतःला गोष्ट ऐकायला प्रचंड आवडते. मी तुम्हाला खोटं वाटेल पण मी कधीही सिनेमाचं स्क्रिप्ट वाचत नाही. तुम्हाला खोटं वाटेल पण आजही माझ्याकडे घाणेकरचं स्क्रिप्ट नाही, माझ्याकडे लोकमान्य टिळकांचं स्क्रिप्ट नाही, माझ्याकडे बालगंधर्वांचं स्क्रिप्ट नाही, माझ्याकडे हरहरमहादेवचं स्क्रिप्ट नाही. मग मी काम कसं करतो? मी काम करतो जेव्हा माझा दिग्दर्शक किंवा माझा लेखक मला गोष्ट सांगतो ना, ते मी त्याला अक्षरशः स्पंजसारखा शोषून घेतो.